ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, महात्म्यांना सोडून ह्या जगातले सगळे आईबाप आपल्या मुलासाठी अफाट संपत्ती कमवून ठेवण्याचं प्रयत्न करत असतात. ते शेत असू दे, ते घर असू दे किंवा ते पैसे असू दे, हे सगळे अफाट संग्रह करून ठेवण्याचा प्रयत्न होते. असल्या आईबापांना मला एक विचारायचं आहे, तुमच्या मुलासाठी तुम्ही शेत, घर आणि पैसे एवढे अफाट तुम्ही कमवून ठेवण्याचा प्रयत्न करता, तर तुम्ही झाड का लावू शकत नाही? का नाही लावत झाड? तुमच्या मुलांना ऑक्सिजनचा गरज नाही? कोणीतरी लावतेत, त्यातून मिळतंय म्हणून लावत नसाल असं मला वाटतंय. भावांनो, विसरू नका, करोना सांगून गेलंय, भविष्यात एक दिवशी सगळेजण ऑक्सिजन कमी पडून मरण्याची वेळ येणार आहे म्हणून करोना सांगून गेलाय. जागे व्हा, शक्य आहे तेवढे तरी झाड लावा. पुढच्या पिढीला ऑक्सिजन कमी पडू देऊ नये याची काळजी घ्या. धन्यवाद.